तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम एचयू वायडी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सरापेट बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे प्रवेश सुरू डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा सीबीएसई प्ले ग्रुप नर्सरी एल के जी यूके जी पहिली ते नववी रोबोटिक्स प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड ॲबॅकस आधुनिक प्रशस्त सायन्स लॅब सायन्स ऑलिम्पियाड एन टी एस सी एम टी एस सी एन एस एस सी स्कॉलरशिप परीक्षा तयारी आठवी पासून आय आय टी जेई नीट फाउंडेशन कोर्स बॅच सुरू टायकवांदो योगा स्केटिंग धनुर्विद्या संगीत गिटार डान्स राज्याचे रोजगार हमी आणि फुलोत्पादन खार जमीन विकास मंत्री आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले आणि कृषी आयोगाचे राज्याचे अध्यक्ष माझे आमदार शेतकरी नेते आदरणीय पाशा पटेलजी माझे सहकारी व जनतेचे आमदार आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर नव्यानंच आज सांगली जिल्ह्याचा ज्यांनी काल कार्यभार हातामध्ये घेतला ते आदरणीय जिल्हाधिकारी अशोकजी काकडे साहेब आणि जिल्ह्याचे सर्व वेगवेगळ्या विभागाचे प्रमुख अधिकारी तालुक्यातले तहसीलदार गट प्रांत प्रांताधिकारी पोलीस प्रशासनातले सगळे प्रमुख अधिकारी आणि जमलेल्या शेतकरी भावानो तरुण मित्रांनो माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो जत हा सांगली जिल्ह्यातला शेवटचा तालुका आणि इथून कर्नाटक सुरू होतं दुष्काळ हा जत तालुक्याच्या पाचवीला पुजलेला महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ पण जत तालुक्याचा नंबर सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी वाच म्हणजे शेवटच आणि खऱ्या अर्थानं जत तालुक्यातली जनता ही कष्टाळू जनता म्हणजे दगडा संघ धडका मारायच्या हे जर कुठं शिकायचं असेल तर ते जत तालुक्यामध्ये शिकायला यावं लागेल दगडा संघ धडका मारून स्वाभिमानानं माणसं स्वाभिमानानं समाज जर कुठं उभा असेल तर तो जत तालुक्यामध्ये उभा आहे मला विशेषतः मान्य नामदार भरत शेठ गोगावले साहेबांचं अभिनंदन करायचं आहे तेही एक ग्रामीण भागातलं नेतृत्व आहे आणि तुम्ही अनेक वेळा बघितला असेल टी व्हीमध्ये ते मिश्किलपणानं नेहमी बोलत असतात त्यांनी काही असं सत्तेच्या बरोबर आले एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आले पद मिळतील म्हणून बरोबर आले नाहीत पण बोलत असताना आमचाही नंबर मंत्रिमंडळात लागल असं म्हटलं की आपल्या सगळ्यांना हसू याचं ह्यांचा नंबर कवा लागायचा परंतु त्यांचा नुसता नंबर लागला नाही तर पहिल्यांदा ते नंबर लागल्यानंतर जत तालुक्याला आले कारण मला आता जत तालुक्याचा पहिला नंबर आणायचा आहे विकासामध्ये मला वाटतं की सांगली जिल्ह्यातला त्यांचा हा पहिला दौरा आहे बरोबर आहे ना शेत मंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातला पहिला दौरा आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रातल्या प्रचाराची सभा करताना कुठून केली जतमधून केली आणि तुम्हा जतकरांनाही मी धन्यवाद देतो की गोपीचंद पडळकर सारखा एक बहुजन समाजाचा लढाऊ वाघाला तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो मी सांगितलं गोपीचंद पडळकर यांना तुम्ही एकदा निवडून द्या विकासाची गंगा मतदारसंघामध्ये आणल्याशिवाय हे व्यक्तिमत्व शांत बसणार नाही आणि म्हणून त्यांनी वळकलं की आता विकासाची सुरुवात कशी केली पाहिजे मी भरत शेटला आणि पाशा पटेलला सांगतो गोपीचंद पडळकर ते चॅनेलवर ह्याच्यावर बोलताना आपल्याला वाटतं हे आक्रमक आहे ह्याच बोलतय ह्याला काय कळत नाही पण ते लय हुशार आहे ते माझ्यापेक्षा हुशार आहे बर त्याच्या लक्षात आलं मागच्या दाराच्या ऐवजी पुढच्या दारानं आत घुसलं पाहिजे म्हणजे प्रचंड हुशार आहे बरोबर पुढच्या दारानं जनतेचा आशीर्वाद मिळवू मिळवून जत तालुक्याचा आशीर्वाद मिळवून ते घरात आलं पण मला खात्री आहे घरात ते समृद्धी आल्याशिवाय आणल्याशिवाय थांबणार नाही मी हुशार भरत शेठ का म्हणलं माहिती आहे का त्याला बरोबर कळलं पहिला मंत्री कोण आणायचा त्यानं तुम्हाने आणलं त्याच्या लक्षात आलं की लक्ष्मी ह्याच्या पायात आहे आणि मग पहिल्यांदा लक्ष्मी पुत्राला आणलं पाहिजे तर माझ्या जत तालुक्याचा विकास होऊ शकतो हे ओळखलं आणि आम्ही दोघंच भरत शेठला भेटायला गे गेलो पाशाबा आम्ही गेलो दरबार भरलेला होता प्रचंड माणसं सामान्य माणसं भरत शेठच्या दरबारामध्ये होती आम्ही मंत्रालयात फिरलो पण सर्वसामान्य माणसं जर कुणाच्या दरबारात दिसली असतील तर ती भरत शेठ यांच्या दरबारामध्ये दिसली आणि भरत सेठ आम्हाने आनंद वाटला की आम्ही आल्यावर तुम्ही आम्हाने म्हटला या या बसा नाही तर मंत्री झालं की त्याच्या तोंडाकडं अर्धा तास बघायला लागते आणि अर्ध्या तासानं त्यानं आपल्याकडं बघितलं तर ते म्हणत आहे मी तुमच्या गावाचा नाही तुम्ही कुठल्या गावाचा का आहे कारण माणूस भरत शेठ मंत्री आता माझ्याकडं लोक काय काय काम घेऊन येतील रिपाशा भाऊ आणि काय म्हणते ते मंत्री लय तुमच्या जवळच आहे तुमचं ते आमदार दोस्त आहे तुमची दुसरी सगळ्यांना माहीत आहे एवढं काम होत नाही भाऊ साधं मी त्यांना म्हणतो ते मंत्री होते अगोदर माझ्या गावचं होतं आता त्यांना गाव बदललं या कारण मंत्री होयाच्या अगोदर ते माझ्यावर गाईचं म्हशीच दूध प्याचं आता, नीचन नीचा दूद प्याल आता ते डुकरीनीच गाडविनीचं दूध प्यायला लागलं या ते आता माझी ओळख ठेवी कशाला पण बऱ्याचशे तुम्हाने मानावं लागेल की मातीतल्या माणसांना बरोबर घेऊन जाण्याचं हिम्मत आणि कर्तबकारी तुमच्यामध्ये आहे आणि तेवढा दिलदार माणूस या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आहे पाशा पटेल बद्दल मी काही बोलणार नाही ते सगळीकडे बांबू लावते ते मी बांबू लागवड लावता आणि सगळं बांबूचं म्हणजे पर्यावरण चांगलं राहिलं पाहिजे पर्यावरण राहिलं ऑक्सिजन जर चांगला मिळाला तर माणसाचं आयुष्य वाढणार आहे म्हणजे पाषा पटेल हे आयुष्य वाढवणारं व्यक्तिमत्त्व आहे ते लवकर यमाला ये खाली येऊ देत नाही बरोबर आहे का आणि असं व्यक्तिमत्वानं ठरवलं की गोपीचंद पडळकर सारखा माणूस काम करायला लागला आहे आपण त्याच्याबरोबर खंद्याला खंदा लावून उभा राहायचा आणि म्हणून निश्चितपणानं जत तालुक्याचा काया पालट जो सत्तर वर्षामध्ये झाला नाही तो काया पालट पाच वर्षामध्ये गोपीचंद पडळकर केल्याशिवाय थांबणार नाही याची मला खात्री आहे आणि मी जाता जाता सगळ्या सगळ्यांना सांगतो कलेक्टर काकडे साहेब फार उत्साही माणूस आहे नव्या दमाचा माणूस आहे बरोबर आहे का वाशा पटेल साहेब लय जबरदस्त कलेक्टर साहेब आहेत ए नाद करायचा नाही कामाला लागलं की ते झोपतच नाही कलेक्टर साहेब रातच्या दोनला ला फोन केला तरी काय भाव काय चाललंय दोन वाजता मग मला कळलं की हो घडी आमच्याच गावाचा दिसतो या नाहीतर आय एस बी एस अधिकारी झालं की ती हायपायच राहते ती दॅट व्हॅट करत आम्हाला दॅट बी कळत नाही व्हॅट बी कळत नाही कारण जोपर्यंत मातीशी समरस असणारी माणसं कामाला लागत पण प्रत्येक गावात ती जात वरण आली खाली त्या जातीला काहीच काम नसतं या सकाळ उठलं की गावाची माफ काढायची काय काय गडी पिसवीन कागद घेऊन हातातच असते ती तुझ्या आता अर्ज देतो तुला दाखवतो या सगळ्या चतुर पक्षांना सांगतो थोडं दिवस काशीला जावा आणि जत जा तालुक्याचा विकास करा आणि तुम्ही बी सांगा हे अर्ज लिहिणाऱ्यांना हे म्हणजे ड्रमला मागं टाकते ती एवढ्या औलादाय गावात अर्ज लिहिणारी हे कुठंतरी आता थांबवा सगळ्यांनी आणि अर्ज लिहिणाऱ्यांनी लेखनी चालवणारानी जत तालुक्यातल्या जनतेच्या हातातला उसाचा कोयता खाली पडला पाहिजे याच्यासाठी आता लिखाण करावं असं मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो जत तालुक्यातल्या तरुणाच्या चेहऱ्यावरती हास्य फुलावं याच्यासाठी आपण संघटितपणानं सगळ्यांनी काम करूया निश्चितपणानं राज्य सरकार आपल्याबरोबर आहे परत एकदा मी गोगावले साहेब आणि पाशा पटेल साहेब धन्यवाद देतो आणि गोपीचंद पडळकर यांच्या पुढील वाट चालीस या महाराष्ट्रातील कष्टकरी जनतेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो धन्यवाद आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा